रोजच्या कथेमध्ये रोज हे वाक्य म्हणतोय की बावीस जानेवारीला भगवान रामराया आता सिंहासनावर आरूढ होणार आहेत, त्यासाठी सर्वांनी तो उत्सव खूप मोठा साजरा करा. खूप कितीतरी जन्म जन्मांतराची दिवाळी साजरी करायची राहिली आणि ती दिवाळी एकदाच आपल्या जीवनात आली असा भास करा आणि ती दिवाळी त्या दिवशी साजरी करा. सर्वांनी आपल्या घरासमोर मोठ्या रांगोळ्या काढा. घरासमोरच नाही तर प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये रांगोळीने सजवा, कारण आता भगवंताचं आगमन होणार आहे, म्हणून तो आनंद उत्सव सर्वांनी घ्या. मी पुन्हा पुन्हा सांगण्याचं कार्य काम एवढंच आहे फक्त, आणि कारण एवढंच आहे की खरंच अशक्य ही गोष्ट हो होती, खूप अशक्य होती, आशा सोडून दिलेली होती, पण ती शक्य झाली, म्हणून त्याचा खूप आनंद आहे. तो आनंद सर्वांनी लुटा. आणि आणखी एक महत्त्वाची सूचना, आपल्या सर्वांचं प्रेम आपण कथा झाल्यानंतर जी आरती म्हणतो, आरती पंढरीच्या प्रभूची कमलजा पत्नी विठ्ठलाची, आपल्या सर्व मातांचं त्या आरतीवर प्रेम आहे. मला भरपूर जणांनी म्हटलं ते आरती द्या, ते आरती द्या, पण यूट्यूबवर तुम्ही तेजस्विनी पाठक म्हणून सर्च कराल तर त्या ठिकाणी ती आरती उपलब्ध आहे. त्यामुळे आपल्या सर्वांना जर ती पंढरीशाची आरती गायची आहे तर यूट्यूबवर आपण ती बघून गाऊ शकतात. आपल्या सर्वांना माहिती आहे की भगवान कृष्णाचं चरित्र आचरण्यासारखं नाही, आहेत ते देवच, पण तरी सोळा हजार एकशे आठ बायका केल्या होत्या. आपल्याला जमेल का? नाही जमणार. पुरुष मंडळी हो पण नाही म्हणत आहे, नाही पण नाही म्हणत आहे. त्यांना वाटतं की आता थोड्या वेळाने घरी जायचं आहे, जर दाराला कुलूप दिसलं तर काय करावं, उगाच मांडोल व्हावी, त्यापेक्षा बरं आहे. सोळा हजार एकशे आठ आपण नाही करू शकत बायका. भगवंताने बारा गाव अग्नी पिला होता. आपल्याला उदबत्तीचा चटका लागला की आपण चार हात उड्या मारणारे लोक आहोत. आपण काय करणार आहोत देवाची बरोबरी? म्हणून फक्त चरित्र ते उच्चारावे. पण हो, जर खरंच कुठल्या तरी देवाच्या चरित्राचं आचरण करायचं असेल तर ते करावं माझ्या रामरायांच्या चरित्राचं. आपण सात दिवसापासून रामरायांची कथा सर्वजणांनी श्रवणपान केली. प्रत्येक क्षणाक्षणाला रामरायांचा जो निर्णय आहे, जी वाचा आहे, जो व्यवहार आहे, तो इतका सुंदर आहे की प्रत्येक क्षण आपल्या जीवनामध्ये आपण आचरण करावा त्या चरित्राचा. इतकं गोड ते चरित्र आहे. चौदा वर्ष वनवासात पाठवलं, पण कधी बाबांना उलटून विचारायची हिंमत झाली नाही, बाबा माझी चूक काय आहे, तुम्ही चौदा वर्ष मला वनवासात पाठवताय, काही तर चूक असावी ना बाबा. ज्या क्षणाला राजा दशरथांनी सांगावं रामा तुला वनवासात जावं लागतं, रामरायांनी म्हणावं, वाह बाबा, पिता दीन मोही कानन राजू. बाबा मला फार आनंद झाला, भरताला फक्त अयोध्येचं राज्य मिळणार आहे, पण मला संपूर्ण वनाचं राज्य मिळणार आहे. या अयोध्येपेक्षा सर्वात मोठं म्हणजे वन आहे, आणि तुम्ही जर मला वनवास देताय ना तर तिथला राजा मी होईल म्हटल्यानंतर ही गोष्ट माझ्यासाठी आनंदाची आहे. राजा दशरथांना रामराया समजावून सांगतात. राजा दशरथांचं इतकं प्रेम आहे. आपण काल ऐकलं की राम राम कही राम कही राम राम कही राम. भगवंत सहाच दिवस झाले होते वनात जाऊन, पण सहा वेळेस राम राम म्हणून आपले प्राण त्यांनी त्यागलेत. इतकं प्रेम असल्यानंतर सुद्धा रामराया कधी उद्धट बोलले नाहीत, कधी उलटून. पूर्ण रामचरित्र मानस तुम्ही एक एक दोहा, एक एक चौपाई, एक एक सोरठा, एक एक छंद वाचून बघा, प्रत्येक दोह्यामध्ये इतकी सुंदर भाषा आहे, इतकी मृदू भाषा आहे. म्हणून ते जे चरित्र आहे ना ते आचरण करण्यासारखं आहे. तसं पाहिलं तर या दोघांमध्ये काही भेद नाही आहे. राम आणि कृष्ण यांच्यामध्ये भेद नाही आहे, हे एकच परमतत्व आहे. संत म्हणतात की राम कृष्ण दो एक है, अंतर नहीं निमेष, इनके नयन गंभीर है, इनके चपल विशेष. दोघांमध्ये काय अंतर आहे? एकच अंतर आहे फक्त, दोघंही परमतत्व एकच आहे, पण इनके नयन गंभीर है. कोणाचे नयन गंभीर आहेत? बोला ना मातांनो. रामरायाचे नेत्र गंभीर आहे, रामरायाचा स्वभाव गंभीर आहे, रामरायाचा स्वभाव शांत आहे. पर इनके चपल विशेष, यांचे जरा चपळ आहे, यांचं छोट्या छोट्या गोष्टीवरून फार मोठं माजवण यांना केल्याशिवाय जमत नाही. उधम करणारे भगवान श्री कृष्ण आहेत. बस एवढासा प छोटासा फरक या दोघांच्या चरित्रामध्ये आहे आणि या दोघांच्या दिसण्यामध्ये म्हणा किंवा या दोघांच्या तत्वामध्ये म्हणा छोटासा अगदी फरक आहे. बाकी दोघं जण एकच आहेत. विठ्ठल विठ्ठल. म्हणून आजच्या दिवशी भगवान श्री कृष्णांचं चरित्र आपण फक्त उच्चारण करायचं. आज सांगायचं भगवंताने गोकुळामध्ये काय काय केलं, वृंदावनामध्ये काय काय केलं, पंचक्रोशीत काय काय केलं, आपल्या सर्वांना ज्ञात आहे. भगवंताचा जन्म कारागृहामध्ये झाला आणि नंतर वसुदेवजींनी त्यांना गोकुळामध्ये नेऊन सोडलं. तिथून माया इकडे आणली. मग या कंसाने पुन्हा मायाला गरगर फिरवलं आणि आपटण्याचा प्रयत्न करतोय, पण चतुर्भुज रूप धारण करून माया समोर आली आणि सांगते त्या कंसाला की अरे कुणाला मारायला निघालायस, तुझा जो शत्रू आहे ना आठवा, तो केव्हाचा जन्माला आलेला आहे, तू मला मारण्याचा प्रयत्न करतोयस, कधीचाच तो जन्माला आला आणि गोकुळामध्ये आहे एवढं सुद्धा सांगून दिलं. पण तरी कंसाला मारता आलं नाही.
का नाही मारता आलं? यांनी लहानपणी तेच काम केलं होतं. आघा बघा रिठा मारिले बाळपणी, आघा बघा रिठा मारिले बाळपणी,
अग पगरिठा मारले बाळपणी, अग पगरिठा मारले बाळपणी, अग पगरिठा मारले बाळपणी, अग पगरिठा मारले बाळपणी.
अग बगरीटा मारले बाळपणी, अग बगरीटा मारले बाळपणी.
अवघी दैत्य खाली बुडाविली, अवघी दैत्य खाली बुडविली,
अवघी खाणे बुडवली, अवघी खाणे बुडवली,
अवघी दैत्य खाली बुडविली, अवघी दैत्य खाली बुडविली.
अवघी खाणे बुडवली, अवघी खाणे बुडवली.
ए काक पगरिठा मारले बाळपणी, काक पगरिठा मारले बाळपणी, काक पगरिठा मारले बाळपणी, काक पगरिठा मारले बाळपणी,
बाळपणी,
बाळपणी बाळपणी.
आघा बघा रिठा मारिले बाळपणी, अवघी दैत्यखानी बुडविली. इतका प्रयत्न केला यांना मारण्यासाठी. अघासूर, बकासूर, तृणावर्त, रिठासूर, सगळे दैत्य पाठवले, पुतना पाठवली, पण काही उपयोग झाला नाही. सगळ्यांना यांनी सगळ्यांचा नाश केला. कंसाने भरपूर प्रयत्न केले पण काही उपयोग झाला नाही. उलट भगवंताचा जन्म ज्या दिवशीपासून या गोकुळामध्ये झालेला आहे, गोपी म्हणतात की जयती ते धिकम जन्मना व्रजा शयत इंदिरा शाश्वतत्रही. हे नाथ, तुमचा जन्म ज्या वेळेसपासून गोकुळामध्ये झाला ना, इंदिरा म्हणजे लक्ष्मी माता म्हटलेलं आहे, श्रयत इंदिरा शश्वदत्रही. तुम्ही ज्या वेळेसपासून गोकुळामध्ये आला त्यावेळेसपासून स्वतः लक्ष्मी माता आमच्या गोकुळामध्ये आली. म्हणून श्रयत इंदिरा शश्वदत्रही, प्रभू तुमचा जन्म म्हणजे आमच्यासाठी खूप आनंददायी आहे. आता ज्या ठिकाणी परब्रह्म अवतरावं त्या ठिकाणी सुखाला पारावार राहावा का हो? गोकुळीच्या सुखा अंतपार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी.
अंत पार
ज्या ठिकाणी परमतत्व जन्माला यावं, भगवंताने अगदी लहान रूप घेऊन, बाल रूप घेऊन सर्वांचं मन वेधून घ्यावं, त्या ठिकाणी कशाची उणीव भासावी हो? त्या ठिकाणी फक्त एकच आहे, सबसे ऊंची प्रेम सगाई, दुर्योधन को मेवा त्यागो, दुर्योधन को मेवा त्यागो, साग विदुर घर खाई, साग विदुर घर खाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई, सबसे ऊंची प्रेम सगाई. दुर्योधन को मेवा त्यागो और साग विदुर घर खाई, सबसे ऊंची प्रेम सगाई. सबसे ऊंची, सर्वात उंच काही असेल तर भगवंताचं प्रेम आहे. आणि या गोकुळवासियांना तेच मिळालं, त्याच्यामुळे आणखी काही मिळावं याची आशाच शिल्लक राहिलेली नव्हती. आपण कालही याच अभंगावर निरूपण केलं आणि चर्चा केली की देवाचं प्रेम जिथे मिळतं ना तिथे दुसरं काही मिळायला हवं ही आशाच राहत नाही. भगवंताचं प्रेम सर्वतोपरी उच्च स्थानावर आहे, त्याच्यामुळे ते आपल्याला मिळावं. अन्यथा तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे, हात पसरी जिणे धिक त्यांचे, मग काही आशा अपेक्षा मनामध्ये उरत नाही. आणि हेच परमात्म्याचं प्रेम आज गोकुळवासियांना सहज मिळालेलं आहे. काहीतरी परमात्म्याची कृपा आहे आणि म्हणून हे प्रेम मिळालं, कारण ही कृपा प्रत्येकाला नाही होत बरं. भगवंताची असीम कृपा होण्यासाठी सुद्धा काहीतरी भाग्य असावं लागतं. आपण म्हणतो ना, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, विठ्ठली आवडी. बहुत सुकृताची जोडी आणि म्हणून विठ्ठल आवडी. ऐकताय ना मातांनो सर्वजण? इथपर्यंत आलात ना काल्याला, तुम्ही स्वतःच्या पायाने नाही आलात बरं. तुम्हाला पत्रिका आली म्हणून तुम्ही नाही आलात, तुम्हाला माईकचा आवाज, साऊंडचा आवाज घरापर्यंत आला म्हणून तुम्ही आला नाही आहात इथे. परमेश्वराची असीम कृपा आहे आणि त्या कृपेच्या बळावर तुम्ही इथपर्यंत आलेले आहात. कृपेचं बळ महत्वाचं आहे. नामदेवरायांना सुद्धा विचारलं होतं की तुमच्यावर कशी कृपा झाली हो, तुमच्या हातून भगवंत नैवेद्य खाल्ला त्याने, तुमच्या हातून भगवंत दूध प्यायला, दूध पिओ मोरे गोविंद लाला, दूध पिओ मोरे गोपाल लाला, तुम्ही दूध पाजावं आणि त्याने प्यावं. नामदेवराय म्हणतात यात काही विशेष नाहीये, काय केलं फक्त जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, ते भाया विठ्ठले कृपा केली, ते भाया विठ्ठले कृपा केली, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही जन्मोनी संसारी झालो त्याचा दास, जन्मोनी संसारी झालो त्याचा दास.
वा
तो माझा विश्वास, तो माझा विश्वास पांडुरंगी, जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, जन्मोजन्मी आम्ही, जन्मोजन्मी आम्ही.
वा.
जन्मोनी संसारी झालो त्याचा दास. थोडा इको वाढवायचा थोडासा. आणि तो माझा विश्वास पांडुरंग. बहुत सुकृताची जोडी, खूप जन्म जन्मांतरीचं सुकृत फळाला यावं लागतं आणि तेव्हा भगवंत दिसतो. आणि मग भगवंताची कृपा झाली की प्रत्येक कर्म भगवंतासाठीच होतं जणू काही. जेही कर्म आपण कराल ते भगवंताच्या भक्तीत मोडतं. आज गोकुळामध्ये गोपी दोन दोन तास लावते शृंगार करण्यासाठी. आणि सहज कोणीतरी जर विचारलं की अगं गोपिकांनो, तुम्ही त्या परमेश्वरासाठी, त्या कृष्णासाठी एवढा शृंगार करता, एवढ्या लाखोच्या संख्येने त्या ठिकाणी गोपिका येतात, गोपी तो एवढ्या लाखोमध्ये तुलाच पाहिल हे कशावरून ग? त्यावेळेस ती गोपी उत्तर देते, त्याने माझ्याकडे बघोत अथवा न बघू देत, जर कदाचित त्याची नजर थोडीशी वाकडी जरी माझ्यावर पडली ना तरी मी नेटकी दिसावी, मी सुंदर दिसावी. हा भाव गोपीचा आहे. दोन दोन तास शृंगार करायला लावते. हा शृंगार सुद्धा गोपीचा भक्तीत मोडतो. मी तुम्हाला कथेमध्ये सांगितलं होतं की शृंगार करावा, कुमारिका मुलीने शृंगार करावा तो कृष्णासाठी आणि सौभाग्यवती स्त्रीने शृंगार करावा तो पतीसाठी. पातिव्रत्य धर्माचा हा नियम आहे. गोपी शृंगार करते पण कृष्णासाठी, आणि हा शृंगार सुद्धा तिचा भक्तीमध्येच मोडतो. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
असा आनंद देणारा भगवंत या गोकुळामध्ये वास्तव्य करत राहायला लागला, सगळ्यांना आनंद द्यायला लागला. या ठिकाणी भरपूर खोड्या झाल्यात, भरपूर चोऱ्या झाल्यात. गोपिका देवाने फक्त दोन क्षणाकरता समोर येऊन दिसावं किंवा त्याने आपल्या समोर नाचावं म्हणून गोपी काय नको नको ते प्रयत्न करते. आपल्या सर्वांना माहिती आहे की भगवंताने खूप खोड्या केल्या आणि त्या खोड्या केल्या की सगळ्या गोपिका दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी जाऊन नंदराणीच्या दारासमोर जायचं आहे आणि नंदराणीला आवाज द्यायचा, बोलाव तुझ्या कृष्णाला, नेहमी नेहमी खोड्या करतोस, त्याला लाज नाही का ग वाटत?
आमच्या गायी सोडतो, गुरे सोडते, छोटे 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 बछडे सोडून देतो, ते दूध पिऊन घेतात, नंतर आम्हाला गोरस विकायला जाता येत नाही, आम्ही पोट कसं भरायचं? नाना प्रकाराने त्या ठिकाणी जाऊन त्या यशोदा राणीकडे तक्रार करतात कृष्णाची. पण खरं सांगू का, गोपियों का ताना ये उल्हाना तो बहाना है. कशाचा बहाना आहे? एकदा सकाळी सकाळी त्याचं दर्शन व्हावं याच्यासाठी हा बहाना होता. खरंच भगवंताविषयी तक्रार गोपी करायची नाही, उलट त्यांनी आपल्या घरी यावं म्हणून मुद्दाम जायची आणि तक्रार करायची, जेणेकरून तो असा विचार करेल, अच्छा माझी तक्रार करते का, आता हिच्याच घरी जाईल. त्यांनी घरी यावं म्हणून मुद्दाम गोपी त्याच्याकडे जाऊन तक्रार करावी गोपीने. त्यानंतर यशोदा राणीला तर विश्वास बसत नव्हता. यशोदा राणी म्हणायची, तुम्ही केवढ्या ढाल गजागे गोकुळच्या नारी, श्रीकृष्ण माझा वेडागे, त्याला नाही दुसरा जोडागे, तुम्ही त्याची संगत सोडागे गोकुळच्या नारी.
जोडागे सोडागे गोकुळच्या.
तुम्ही उगाच माझ्या कृष्णाला त्रास देता ग, उगाच माझ्या कानोबारायाला त्रास देता, तुम्हाला वाटत नाही का तुम्ही केवढ्या ढाल गजागे, तुम्ही त्याच्यावरून कितीतरी मोठ्या आहात, तुम्हाला शोभत नाही आहे. आता साहजिक आहे, कुठल्याही आईला आपल्या मुलाने वाईट काम केलं आणि दुसऱ्याने येऊन सांगितलं तर सहजासहजी विश्वास बसेल का? तिचा विश्वास बसेल ते आपल्या लेकरावर. त्याचप्रमाणे नंदराणीचा सुद्धा विश्वास कानोबारायावर असायचा, पण हे फार मोठे खोडकर होते, नेहमी खोड्या करायचेत, सगळ्यांना आनंद देऊन जायचेत. आणखी एक नवल सांगते, माझा भगवंत सुद्धा इतकं गोपिकांवर प्रेम करायचा की गोपी म्हणायची, कानोबा तू ना एक वाटी मी तुला दही देईल, एक वाटी लोणी देईल, फक्त आमच्या समोर जरा दोन ठुमके लावून दाखव, थोडासा नाचून दाखव. आता ज्यांच्या जन्माच्या वेळेस नंदबाबांनी ब्राह्मणांना नऊ लाख गायी दान केल्यात, त्यांच्या घरी काही गायांची कमी असेल का गौमातेची? त्यांच्या घरी सुद्धा दूध, तूप, लोणी सगळं काही भरगच्च आहे, पण वाटीभर दह्यासाठी, वाटीभर लोण्यासाठी स्वतः जगदीश्वर गोपिकांच्या समोर ठुमके लावतोय, गोपिकांच्या समोर नाचतोय. हे प्रेमाचं प्रतीक आहे मातांनो. इथे गोपिका काय देतायत किंवा कशाची लालसा देतायत याच्याशी घेणं देणं नाहीये. त्या वाटीभर लोण्यासाठी माझा जगदीश्वर आपलं पद सोडून, प्रतिष्ठा सोडून त्या प्रेमाला बळी पडून तिथे नाचायला लागला. आणि हे प्रेम भगवंत देतोय म्हटल्यानंतर गोकुळवासी सुद्धा असंख्य प्रेम परमात्म्याला प्रदान करतायत. ही लालसा सर्वांच्या मनामध्ये आहे. तसं खरं तर आज आपल्याही मनात काल्याच्या दिवशी एक लालसा असावी आणि ती लालसा म्हणजे कृष्ण दर्शन लालसा, भगवंताच्या दर्शनाची लालसा असावी. म्हणून खरं तर ती लालसा प्रकट व्हावी याच्यासाठी हे काल्याचं कीर्तन असतं.
तर बघा, असं सुंदर प्रेमाने भरलेलं ते वातावरण. पण आपल्या सर्वांना माहिती आहे की कंसाचा वध करण्यासाठी धनुष्य यज्ञ त्या ठिकाणी होता आणि कंसाला वाटलं आतापर्यंत तिकडे राक्षस पाठवले, याने परत येऊ दिले नाहीत, आता त्याला इकडे बोलवूयात, म्हणजे इकडचे राक्षस त्याला मारून टाकतील. म्हणून आता मथुरेमध्ये जाण्याचं ठरलं. मथुरेमध्ये जायचं होतं. कोण आले होते घ्यायला? हम्म तुम्ही सांगा मग जरा, तुम्ही आहात का जागी? कोण आले होते घ्यायला? आ मागच्या महिला मंडळ बोलण्याचा प्रयत्न करा जरा. अक्रूरा तू गोकुळी काला, नाही देणार हा श्रीरंग तुला. अक्रूर काका घ्यायला आलेत. सर्वांनी विलाप केला, घेऊन जाऊ नका आमच्या कृष्णाला, तो कधी दूर राहिला नाहीये आमच्यापासून. पण तरी अक्रूर काकांनी नेलं. त्या ठिकाणी युद्ध झालं, कंसाला मारण्यात आलं, विजय झाला परमात्म्याचा. त्यानंतर द्वारिकेमध्ये आता संसार थाटला, कारण इकडे कंसांच्या पत्नीने श्राप दिला होता, ज्या गादीसाठी तुम्ही एवढा प्रयत्न केला ना, यादव कुळाचं कोणीच या गादीवर बसणार नाही. म्हणून आता भगवंत विश्वकर्माला सांगून द्वारकेमध्ये सुंदर संसार थाटतात. त्यानंतर आमच्याच विदर्भातल्या, तुम्ही मराठवाड्यातले आहेत ना, म्हणून जरा आमचं विदर्भ म्हटलं, आमची प्रतिमा उंच व्हावी म्हणून. विदर्भातली एक सुंदर सुकन्या आहे, भीमक राजाची, भीष्मक राजाची मुलगी. नाव काय आहे मातांनो? हा, रुक्मिणी नाव आहे. त्या रुक्मिणीसोबत परमात्म्याचा विवाह झाला. त्यानंतर अष्टमहानायिका त्यांच्यासोबत विवाह झाला. त्यानंतर मग सोळा हजार वगैरे सगळं माहितीच आहे आपल्या सर्वांना चरित्र. विवाह झाला, भगवंत राहायला लागलेत. बघा, काही ठिकाणी संतांनी असं वर्णन केलेलं आहे की एकदाच गोकुळवासी कुरुक्षेत्रावर भगवंताला भेटायला आले होते, आणि काही ठिकाणी असंही वर्णन आहे की द्वारिकेमध्ये सुद्धा ते भेटायला आले होते. तो दिवस उजाडला. गोकुळवासियांना सगळ्यांना आतापर्यंत वाट बघून गोकुळवासी थकले होते. देवाने सांगितलं होतं मी मथुरेला चाललो, पण अगदी दोनच दिवसात परत येईन. या आशेवर सगळेजण आजपर्यंत वाट बघत बसलेत, माझे कृष्ण येतील. छोटे छोटे मुलं सुद्धा गावाच्या वेशीवर जाऊन वाट बघायचे, भगवंताचा रथ केव्हा येईल. पण वर्षानुवर्ष गेले, भगवंत आले नाहीत. बाट निहारे घनश्याम, नैना नीर बहे, बाट निहारे घनश्याम, नैना नीर भरे. और कहते हैं, प्रभु जोग ध्यान में चित नाही लागे, जोग ध्यान में चित नाही लागे, मन की पीर ही पल पल जागे, आस करे दिन रे नैना नीर भरे. हे नाथ बाट निहारे घनश्याम, नैना नीर भरे. हे प्रभू, गेले कित्येक वर्षापासून तुमची आठवण काढतोय देवा. परवाच आम्ही येणार आहोत हे वचन देऊन गेलेत, अजूनही वचनाची आठवण आली नाही का देवा? कधी दर्शन देणार आहात? प्रत्येक क्षण गोकुळवासियांचा दुःखात जातोय. जोग ध्यान में चित नाही लागे, ना योग करा वाटत आहे, ना तप करा वाटत आहे, ना जप करा वाटत आहे. प्रभू, तुमच्या आठवणीमध्ये केवळ अश्रुबिंदू ढळत आहेत. तुम्ही या देवा लवकर. भरपूर वाट बघितली पण देवाचं येणं झालं नाही. आता गोकुळवासियांनी निर्णय केला की चला आपण जाऊयात, ज्या ठिकाणी कृष्ण आहे ना त्या ठिकाणी आपण सर्वजण त्याला भेटायला जाऊयात. म्हणून सर्वांनी तयाऱ्या केल्या देवाला भेटायला जाण्याची. त्या सगळ्यांमध्ये एक म्हातारी आजी हट्ट करते, मला सुद्धा येऊ द्या. अरे मी सुद्धा त्याची लीला पाहिलेली आहे रे, मला सुद्धा त्याच्या प्रेमाची आवश्यकता आहे. असू देत गात्र शिथिल झाले तरी एकदा फक्त त्याच्या दर्शनासाठी येऊ द्यात. म्हातारीच्या हट्टाला सर्वांनी मान्य केलं आणि सर्वजण आता निघालेत भगवंताला भेटायला. त्या ठिकाणी गेलेत, भगवंत सिंहासनावर आरूढ आहेत, सगळे गोकुळवासी समोर बसलेले आहेत, देवाचं रूप निहारताय. किती गोड आहे हो तो, किती गोड आहे. तुझी येणे डाळे कोटी चंद्र प्रकाश,
तुझे निडळे कोटी चंद्र प्रकाश,
तुझी येणे डाळे कोटी चंद्र प्रकाश,
निडळे कोटी चंद्र प्रकाशे, निडळे कोटी चंद्र प्रकाश. कमल.
कमल.